शिवराम मित्रांनो, आज होणाऱ्या भव्य दिव्याच्या ओपनच्या मौजे चोराडे दोस्ती केसरी या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासुर, विठ्ठल नाना यांचा तेजा आणि दिवाण्या व अभिजित भैया पवार यांचा सर्जा नक्की कोणत्या गटात पळणार व त्यांच्या चिठ्ठ्या नक्की कोणत्या गटामध्ये निघाल्या हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन अपडेट आपल्याला लवकर मिळेल. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूरच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. त्या म्हणजे गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4वरती आणि गट क्रमांक 36मध्ये तास क्रमांक 8वरती बकासूरच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. तर मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा याच्या नावाने सुद्धा एक चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 7वरती अभिजित भैया पवार यांचा सर्जाच्या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, सर्जा आपल्याला या गटात किंवा पैरे करायच्या गटात पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, अजय शेठ आणि विठ्ठल नाना यांचा तेजा आणि दिवाने आपल्याला नक्की कोणत्या गटात पळताना दिसणार? तर मित्रांनो, तेजा आणि दिवाण्याच्या नावाने तीन चिठ्ठ्या निघाल्या आहे. त्या मित्रांनो, गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1वरती आणि गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 8 आणि गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 3वरती आपल्याला तेजा किंवा दिवाण्या पळताना दिसू शकतो. मित्रांनो, धन्यवाद.